नमस्कार सर्वांना, तर कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर बाहेर म्हणजेच की गणपतीचं डेकोरेशनचं सामान वगैरे बघण्यासाठी. तर बाकीचं पण आहे अजून काम, गूळ वगैरे घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी पण चाललेलो आहोत. आहे भरपूर आहे डेकोरेशनचं सामान घरामध्ये, पण म्हटलं काहीतरी दरवर्षी नवीन घ्यावं असं वाटतं, तर म्हणून निघालेलो आहोत डेकोरेशनचं सामान वगैरे पाहण्यासाठी. तर आलेलो आहोत इथे गुळाच्या इथे. तर त्यांना विचारलं पाच किलोची, तर दरवेळेस पाच किलोचीच घेत असतो आम्ही बेली, पण ते बोलले पाच किलोची नाही, मग दहा किलोची घ्या. तर म्हटलं ठीक आहे, आता चहा तर प्यायला लागतोच <laughs> तर घ्यावंच लागेल. तर मग घेतली ते. मग इथे आलो आम्ही, डेकोरेशनचं सामान वगैरे पाहिलं. माळा वगैरे छान आहेत, लाँग वा माळा, परत शॉर्ट्स माळा, अशा वेली वगैरे, तर खूप छान छान आहेत यांच्याकडे. व्हरायटी पण भरपूर आहे त्यांच्याकडे. तर खूप सारे पाहिले. तर मग म्हटलं लाँग काही घ्यायचे होते मला आणि शॉर्ट्स पण काही घ्यायचे होते. मग वरती आलो, वरती पण खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे पाहण्यासाठी. तोरण आहेत, देवाऱ्यासाठी तोरण आहेत, परत दरवाजाचे तोरण आहेत वेगवेगळे, भरपूर भरपूर आहे यांच्याकडे पाहण्यासाठी आणि घेण्यासाठी पण. तर मग मला हे आवडले दरवाजाचे तोरण, मग मी हे घेतले. तर हे बघा इथे खूप सारं एवढं घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला हे व्यवस्थित मोठ्या ब्लॉगमध्ये दाखवेल. तर एवढं घेतलेलं आहे मी, तर छान आहे, मला तर खूप आवडलं म्हणूनच एवढं घेतलं. तर मग नंतर <laughs> तवा वगैरे पाहिला आम्ही तिथे. तर असं मला तवा घ्यायचाच होता, घरामध्ये आहेत दोन तीन तवे आहेत, पण लोखंडी चांगला तवा जाडमधून मला असा घ्यायचाच होता, बरेच दिवस झालं. तर मग घेतला एक लोखंडी तवा, कढाई पण घेतली, उलथनं घेतलं. परत हा चाकू खूप चांगला आहे आणि खूप जुनं दुकान असल्यामुळे यांच्याकडे चांगलं भेटून जा गेलं. आणि खलबत्ता पण घेतला, लोखंडी खलबत्ता. तर खूप दिवसापासून असा खलबत्ता घ्यायचा होता मला, तर मग लगेच घेतला, चांगला भेटला. दोन तीन ठिकाणी पाहिला आम्ही, तर यांच्याकडे चांगला भेटला म्हणून लगेच मुसळी आणि खलबत्ता घेऊन टाकला. मग घरी आलं तर काय, मग आता ते तव्याचं लगेच मला त्याच्यावर भाकरी बनवायच्या होत्या. म्हटलं भाकरी तर बनवणारच आहे, तर मग लगेच म्हटलं पिठलं बनवू, पिठलं भाकरी मस्त छान खाता येईल. मग पहिल्यांदा मी पिठलं फोडणी घातलं, म्हटलं पिठलं शिजेपर्यंत लगेच भाकरी होऊन जातील. तर पटापट आवरून घेतलं.
तर मला तर खूप छान म्हणजे चुलीवर पण आवडतं बनवायला भाकरी तशा तव्यावर. तर इथं पटकन फोडणी घातलं आणि इथं लगेच भाकरीला लागले. तर हे पहा हा तवा, आणि छान पण झाल्या भाकरी त्याच्यावर, मला तर खूप आवडल्या. आणि मोठा पण आहे खूप. पहिला होता माझ्याकडे स्टीलचा तवा आहे, तर त्याला ना खूप चिकटतं भाकरी पोळ्या. तर हा जाड पण आहे आणि मोठ्या मोठ्या भाकरी पण होता आणि छान झाल्या भाकरी पण नवीन तव्यावर. मला तेच बघायचं होतं कशा होत्या भाकरी वगैरे ते, तर छान झाल्या. ते ज्वारीची भाकरी पिठलं, तर बघा कसं झालं पिठलं. मला तर आवडतं पिठलं भाकरी. तर चला इकडे बाजरीची भाकरी, कारण मी ज्वारीची भाकरी खाते, बाजरीची भाकरी नाही खात. तर झालेलं आहे इथं पिठलं भाकरी. तर पहा असं बनवलेलं आहे मी जेवण, पिठलं भाकरी, कांदा, काकडी, लोणचं, दही. तर कोणाकोणाला असं जेवण आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कशा झाले भाकरी वगैरे, सगळा स्वयंपाक कसा झाला ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.